अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराष्ट्राने प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या गुरूंच्या सेवा करत आहोतच. आपण सगळेजण आपल्या यथाशक्तीनुसार आपापल्या परीने जमेल तशी सेवा आपण करत आहोत. बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या दत्त महाराजांसुद्धा काही विशेष अशा प्रभावी सेवा आहेत ज्या आपण करू शकतो. त्यामध्ये सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र पारायण. आता गुरुचरित्र पारायण करणं हे खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे, कारण की जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते ती मुळात खूप भाग्यवान असते, कारण की दत्त महाराजांच्याकडनं एवढी मोठी सेवा, इतकी प्रभावी सेवा तिच्याकडनं करून घेत असतात. गुरुचरित्र पारायण जी व्यक्ती करते तिचे सगळे दोष केवळ त्या पारायणामुळे नाहीसे होत असतात. मग त्या व्यक्तीच्या घरात वास्तुदोष असेल, त्याला पितृदोष असेल, शत्रुपीडा असतील किंवा गृहपीडा असतील, कुठलेही दोष या पारायणाने नाहीसे होत असतात. इतकी प्रभावी ही सेवा आहे. परंतु बघा, असेही काही ताई दादा आहेत की ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही काही विशिष्ट कारणामुळे. मग घरात लहान मुले असतील, आता स्त्रियांना बहुतेक वेळा असं होतं की लहान बाळ आहे, लहान मुले आहेत, त्यामुळे ते पारायण ते करू शकत नाही. पारायण करू शकत नाही म्हणजे ते नियम पाळणं त्यांना शक्य होत नाही. जे गुरुचरित्र पारायणाचे नियम आहेत ते नियम पाळणं त्यांना शक्य होत नाही. किंवा बऱ्याच जणांना बाहेर गावी अचानक जावं लागतं किंवा काही जणांना कामामुळे हे पारायण करणं शक्य होत नाही किंवा ते नियम पाळणं शक्य होत नाही. अशा भक्तांनी एक प्रभावी सेवा आहे जी आपण करू शकतो आणि ती सेवा आपल्याला गुरुचरित्र पारायणाचंच फळ देऊन जाणार आहे. तर ती सेवा कोणती आहे, तर ते म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे पारायण. बघा, हे जे पारायण आहे ते अतिशय साधं सोपं आहे आणि तितकंच प्रभावी आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्र म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाची ही लहान आवृत्ती आहे आणि हे पारायण, या पारायणाचे नियम अगदी 2 ते 3 नियम आहेत आणि जे आपण सहज पाळू शकतो. आणि हे पारायण केल्याने आपल्याला गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळणार आहे. तुम्हाला फार वेळसुद्धा हे पारायण करायला लागणार नाही. अतिशय कमी वेळात आपलं हे पारायण करून होतं आणि त्यातल्या त्यात खरंच खूप प्रभावी सेवा आहे दत्त महाराजांची. बघा, जर तुम्हाला लहान बाळ असेल, लहान मुलं असतील, कुठल्याही कारणामुळे तुम्ही जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकत नसाल, असंही नाही की मग गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचंच नाही का, असं अजिबात नाही. जर तुम्हाला खरंच शक्य आहे, तुम्ही खरंच ते नियम पाळू शकत असाल, तुम्ही तुमच्या मनाला विचारा खरंच तुम्हाला शक्य आहे का, तुम्ही ते नियम पाळू शकत असाल तर नक्कीच तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचंच पारायण करा. जर अजिबात तुम्हाला शक्यच होत नाहीये तर अशा वेळेस तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे पारायण तुम्हाला करायचं आहे. तर अगदी 2 ते 3 नियम पाळून आपण हे पारायण करू शकतो. अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही हे पारायण केलं तर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळणार आहे आणि दत्त महाराज कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. आता आपण बघूया की हे पारायण नेमकी कसं करायचं आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये 7 अध्याय आहेत.
7 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ पूर्ण वाचायला आपल्याला 35 मिनिटं लागतात. मला तरी 35 मिनिटंच लागतात. जर तुम्ही नवीन असाल किंवा काहींचा बघा कमी अधिक आपला स्पीड असतो वाचण्याचा, तर तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला पाऊण तास लागेल, त्याच्यावरती तुम्हाला वेळ लागणार नाही. तर 35 ते 40 मिनिटांमध्ये आपला हा ग्रंथ पूर्ण वाचून होतो आणि एवढा वेळ आपण दिवसातून देऊ शकतो आपल्या पारायणासाठी. तर ज्यांना खरंच गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे पण ज्यांना ते नियम पाळणं शक्य होत नाही काही कारणामुळे, तर त्यांनी नक्कीच संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला त्या पारायणा इतकंच तुम्हाला फळ मिळणार आहे. तर हा ग्रंथ वाचायला आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतो जास्तीत जास्त. त्यातल्या त्यात बघा तुम्ही आता संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. जसं की तुम्ही संकल्प करून 7 दिवसांसाठी तुम्ही हे पारायण करू शकता. 7 दिवसामध्ये तुम्हाला रोज हा ग्रंथ वाचायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या या ग्रंथाचे 7 पारायणे पूर्ण होतील. रोज तुम्हाला फक्त अर्धा तास ते पाऊण तास हा ग्रंथ वाचायला लागणार आहे. असं तुम्ही जर 7 दिवस वाचला तुमचे 7 पारायणे या ग्रंथाचे होतील. तुम्ही 11 दिवसांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता, जेणेकरून तुमचे 11 पारायणे होतील. तुम्ही संकल्प करा, तुमची जर खरंच एखादी इच्छा आहे, तुमची मनोकामना आहे पण ती पूर्ण होत नाही, तर तुम्ही संकल्प करा, आपल्या महाराजांना ती इच्छा तुमची सांगा. तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती असणारच आहे, काही शंका नाही. जर दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तरी पण चालणार आहे किंवा आपल्या स्वामींचा पण फोटो मूर्ती चालणार आहे. तर तुम्ही आपल्या स्वामींसमोर बसून तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि संकल्प करून तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही 7 पारायण या ग्रंथाची करा किंवा 11 करा, किंवा जर तुम्हाला वाटतंय मला फक्त एकच पारायण करायचं आहे, तुम्ही एका दिवसांसाठी एक सुद्धा पारायण तुम्ही या ग्रंथाचं करू शकता. आता यामध्ये असं दिलेलं आहे की जो व्यक्ती या ग्रंथाचे 11 पारायणे पूर्ण करतो ना, त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात दत्त महाराजांच्या कृपेने. जर तुम्हाला शक्य असेल ना 11 पारायणे या ग्रंथाची करणं, तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. कारण की तुम्हाला बघा आपल्याला महाराजांकडनं खूप अपेक्षा असते की महाराजांनी मला हे द्यावं ते द्यावं, आणि त्या मानाने आपली जी काही सेवा आहे ना ती खूप कमी असते किंवा आपण ती सेवा खूप कमी करतो. जर आपल्याला त्यांच्याकडनं एवढ्या अपेक्षा असतात तर आपल्याकडनं सेवासुद्धा तशीच घडली पाहिजे महाराजांची, लक्षात घ्या. म्हणून सांगितलं की जेवढी जास्तीत जास्त जमेल ना तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, उलट या सेवेचा जो काही बॅलन्स आहे तो आपला मागे पडतो आणि हे जे काही पुण्य आहे ना ते आपल्याला संकटकाळीमध्ये, आपल्या दुःखांमध्ये, अडचणीमध्ये ते आपल्याला कामी येत असतं. आणि ही जी काही सेवा आहे ना ती आपल्याला एक ना एक दिवस फळ देऊन जाते. महाराज आपली कुठली सेवा ठेवत नाहीत, ते आपल्याला आपल्या सेवेचं फळ देतात, पण ते फळ कुठे, कधी आणि कसं द्यायचं हे महाराजांना बरोबर ठाऊक आहे. त्यामुळे फळाची अपेक्षा न करता तुम्हाला पारायण करायचं आहे किंवा तुम्हाला कुठल्याही सेवा करायच्या असतात, लक्षात घ्या. आपण जर आधीच फळाची अपेक्षा केली आणि मग आपण सेवा करत आहोत तर त्यामध्ये कुठेतरी स्वार्थ भावना असते.
हां, तुम्ही मागा स्वामींना, तुम्ही मागा, संकल्प करा, तुमची इच्छा सांगा, पण फक्त मला ती गोष्ट भेटावी हीच आपली मनामध्ये त्याच तेच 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 विचार करून आपण ती जर सेवा करत असाल तर बघा कुठेतरी त्या सेवेमध्ये स्वार्थ भावना असते आणि त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं पूर्ण फळ भेटत नाही. जेव्हा आपण निस्वार्थ भावनेने सेवा करतो ना की महाराज तुम्ही माझ्यासोबत आहात ना, बस मला तेवढंच पुष्कळ आहे. आणि खरंच सांगते, आपण जेव्हा निस्वार्थ भावनेने सेवा करतो ना तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात, आपल्याला त्यांना काही मागायची सुद्धा गरज पडत नाही. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला जेवढी स्वामींना काही न मागता सेवा करता येईल ना तेवढी करण्याचा प्रयत्न करा, कारण की स्वामी नेहमी आपल्याला देतच असतात. असं नाही की आपण त्यांना काही मागितलं नाही तर ते आपल्याला काहीच देत नाही, असं अजिबात होत नाही. आपण जरी त्यांना काही मागितलं नाही तरीसुद्धा स्वामी आपल्याला आपल्या सेवेचं फळ देत असतात, आपल्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या पूर्ण करत असतात. कारण की स्वामी अंतर्यामी आहेत, त्यांना आपल्या मनातलं सगळं काही ठाऊक आहे. आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे हे सगळं स्वामी जाणतात. त्यामुळे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता आपण फक्त सेवा करत राहावी, कारण की त्या सेवेचं फळ आपल्याला जास्तीत जास्त मिळत असतं आणि स्वामी महाराजसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहत असतात अशा सेवेने. तर असो, आता बघा तुम्हाला या ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे. तुम्ही यासाठी जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार असाल 7 किंवा 11 दिवसांसाठी तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. आता पूजा मांडणी कशी करायची, तर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, किंवा जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, ती तुम्हाला एका पाटावर लाल वस्त्र किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. त्यावर तुम्हाला स्वामींची किंवा दत्त महाराजांची मूर्ती, फोटो ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे दत्त महाराजांची पण मूर्ती नाही, फोटो नाही, स्वामी महाराजांची पण मूर्ती नाही किंवा फोटोही नाही, तर अशा वेळेस काय करू शकता तुम्ही, तुम्ही तांदळावर एक सुपारी स्वरूपात तुम्हाला दत्त महाराजांची स्थापना करायची आहे. तांदळावर सुपारी ठेवायची आहे आणि सुपारी स्वरूपात तुम्हाला दत्त महाराजांची स्थापना करायची आहे. त्यानंतर एका बाजूला तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर तिथे तुम्ही नैवेद्य म्हणून खडी साखर ठेवू शकता किंवा एखादं फळ तुम्ही ठेवू शकता. कलश तुम्हाला मांडायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही पोथी ठेवायची असते, संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला तिथे ठेवायचा असतो. तर अशा एकदम साध्या सोप्यापणे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. जितकाही तुमची इच्छा आहे ती तुम्ही महाराजांना सांगू शकता. आणि संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, नसेल माहिती तर तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, संकल्प कसा करावा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्यानुसार तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करून तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे महाराजांना आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ग्रंथाचं वाचन करायला सुरुवात करायची आहे. आता वाचन करताना स्त्रियांनी साडीच घालावी का, तर असं अजिबात असा नियम नाही आहे. तर तुम्ही ड्रेस घालून डोक्यावर ओढणी घेऊन सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. फक्त हे पारायण करताना कुठल्या प्रकारचं काळं वस्त्र तुम्हाला घालायचं नाही, पुरुषांनी असो किंवा स्त्रियांना असो, कुठल्याही प्रकारचं काळं वस्त्र तुम्हाला घालायचं नाहीये. त्यानंतर बघा आता याचे नियम कोणते आहेत. सगळ्यात पहिला नियम आहे तो म्हणजे तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. हे पारायण सुरू असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा मांसाहार येणार नाही किंवा होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे दुसरा नियम असा आहे की तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला खायचं नाही. जर तुम्हाला वेळ आलीच तुम्ही शाकाहारी हॉटेलमधलं जेवण करू शकता, कारण की तिथे आपण पैसे देत असतो. तर त्यानंतरचा तिसरा नियम असा आहे की तुम्हाला हे पारायण सुरू असताना तुम्ही किती दिवसांचं करा, 1 दिवसाचं करा, 7 दिवसांचं करा किंवा 11 दिवसांचं हे पारायण करा, तुम्हाला हे पारायण पूर्ण होईपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर हा तिसरा नियम याचा आहे. त्यानंतर बघा, हा ग्रंथ स्त्रियांनी सुद्धा वाचू शकतात, काहीच हरकत नाहीये. यामध्ये 7 अध्याय आहेत आणि मी तुम्हाला सांगितलं की हा ग्रंथ पूर्ण वाचायला आपल्याला फक्त अर्धा ते पाऊण तास लागतो, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. त्यानंतरचे नियम आहेत ते म्हणजे बघा की तुम्हाला हा ग्रंथ उत्तरेकडे तोंड करून किंवा पूर्वेकडे तोंड करूनच वाचायला बसायचं आहे. की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना किंवा तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचणार असाल तर हे पारायण करताना तुम्हाला रात्री झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. जेणेकरून काय होतं की दत्त महाराज आपल्याला काही ना काही संकेत देत असतात. आपला जो काही संकल्प आपण केला आहे, आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आपण सांगितलेल्या आहेत त्या इच्छापूर्तीच्या दृष्टीने आपल्याला काही ना काही संकेत दत्त महाराज देत असतात. त्यामुळे आपल्याला रात्री झोपताना डाव्या कुशीवर तुम्हाला झोपायचं आहे. या ग्रंथाचं वाचन करताना तुम्हाला अतिशय शांत चित्ताने सुस्पष्ट आवाजामध्ये आणि एका लयीत तुम्हाला वाचन करायचं आहे. त्याचप्रमाणे हा ग्रंथ वाचताना घाई करायची नाही. म्हणजे आपण काय करतो की उरकण्याच्या दृष्टीने आपण आपल्याकडनं काही शब्द चुकतात आणि मग त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. तर उच्चार भ्रष्टता आपल्याकडनं होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या ग्रंथाचं पारायण करताना तुम्हाला एक ठराविक वेळ निवडायचा आहे. जर तुम्ही सकाळी हा ग्रंथ वाचणार असाल, तुम्ही सकाळीच 7 दिवस किंवा 11 दिवस तुम्ही वाचणार असाल तर त्याच वेळेमध्ये तुम्हाला हा ग्रंथ वाचायला बसायचा आहे. किंवा दुपारी तुम्ही वाचणार असाल किंवा संध्याकाळी वाचणार असाल तरीसुद्धा तुम्हाला तीच वेळ 7 दिवस किंवा 11 दिवस तुम्ही जेवढे दिवस पारायण करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला तीच वेळ ठेवायची आहे. त्यानंतर बघा, हा ग्रंथ तुम्ही कधीही वाचू शकता, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ. फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला हा ग्रंथाचं पारायण करायचं नाही, कारण की 12 ते 12:30 मध्ये आपण दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत नाही, कारण की हा काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो. त्यानंतरचा नियम आहे की या ग्रंथाचं पारायण करताना मध्येच आपल्याला आसनावर उठायचं नाही किंवा दुसऱ्यांशी आपल्याला बोलायचं नाही. अतिशय शांत मनाने एकचित्ताने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. लक्षात घ्या, अगदी अर्धा ते पाऊण तासच लागतो, त्यामुळे तेवढा वेळ अगदी शांत मनाने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आणि जेव्हाही तुम्ही या ग्रंथाचं पारायण करणार तेव्हा तुम्हाला स्वच्छ हातपाय तोंड धुवून, जर तुम्ही सकाळी वाचणार असाल तर सकाळी सुचिरभूत झाल्यावर तुम्ही या ग्रंथाचं पारायण करायला बसा. जर तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी वाचणार असाल तर तुम्हाला स्वच्छ हातपाय तोंड वगैरे धुवून अंगावर गोमूत्र शिंपडून तुम्हाला ह्या ग्रंथाचं पारायण करायला बसायचं आहे. तर हे अतिशय साधे सोपे नियम आहेत जे आपण सहज पाळू शकतो. हे नियम पाळून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. बाकी याला कुठलेही असे खाण्याचे नियम नाहीत की तुम्हाला डाळी खायच्या नाहीत किंवा भात खायचा नाही. तुम्ही कुठलंही शाकाहारी जेवण घेऊ शकता, फक्त तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे, लक्षात घ्या. कुठल्याही प्रकारचा मांसाहार तुमच्या घरामध्ये आला नाही पाहिजे का तुम्हाला स्वतःला तर करायचाच नाही, पण पण तुमच्या घरातही येऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर हे सगळे नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत आणि या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. अवश्य करा. ज्यांना गुरुचरित्र ग्रंथ वाचणं शक्य होत नाही त्यांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. मनापासून पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही ही सेवा केली, तुमच्या 100% ज्या काही इच्छा मनोकामना आहे त्या दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या पूर्ण होतील. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे याचं उद्यापन कसं करायचं. उद्यापन करायचं म्हणजे फार काही मोठं काही करायचं नाही आहे. तुम्हाला फक्त जेव्हा तुमचे पारायण पूर्ण होतील तर तुम्हाला जर तुमच्या गुरुपौर्णिमेला हे पारायण पूर्ण झाले, तुम्ही हे पारायण कधीही करू शकता. असं अजिबात नाही की गुरुपौर्णिमेनिमित्तच तुम्हाला ही सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमा झाल्यानंतरसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मग वरण भात, भाजी, चपाती करू शकता, पुरणपोळी करू शकता तुमच्या इच्छेनुसार. तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्य आपल्या स्वामींना तुम्हाला दाखवायचा आहे. आरती करायची आहे दत्त महाराजांची, स्वामींची, आपल्या कुलदेवीची आणि अशा प्रकारे तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जर अन्नदान करण्याची इच्छा असेल तुम्ही एक जोडी जेवू घालू शकता. 5 मुलं, 5 मुली, सुवासीन स्त्रिया 5 किंवा एक सुवासीन स्त्री तुम्ही जेवू घालू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही साध्या सोप्या पण तुम्ही उद्यापन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नव्या विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.